वो पीछे लोबान इसने भर दिया पूरा.
आग लागली गॅरेजला, आग लागली.
काय गेलं?
लेफ्ट मत आना आशु भाई, लेफ्ट मत आना आशु भाई, लेफ्ट मत आना ज़्यादा, राइट में ही रहना.
नहीं सर, इधर ही, इधर इधर ही.
नहीं, थोड़ा आओ ना इधर.
कसं मजा येते का? हा.
आशु भाई, थोड़ा इधर आओ ना, बस. ऑर्डर.
तुम्ही जमलं तर नका करू.
Rolling.
Rolling and action.
अरे, तुम्ही हे सगळं काय आणलं, एवढं सामान?
तर ते काका बोलले, शिवा, तुझा संसार पुन्हा एकदा सुरू होतोय ना, आनंद वाटतोय आम्हाला. पण तू या वस्तीसाठी ना खूप काय केलंयस आणि आमच्या लक्षात आहे. तुला वाटतं का आम्ही विसरलोय?
हो, पण आत्ता हे सगळं तुम्ही
ताई बोललं, अगं आत्ता काय आणि नंतर काय, आम्हाला काय बी विसरून चालणार नाही हं. तर दुसऱ्या ताई बोललं, हा अगं तू तर माझ्या दारुड्याला अक्कल शिकवली म्हणून आता माझा संसार चाललाय ना. बोलली, आणि मला तर नेहमी मदत करत आली आहेस तू. परत ती काकू बोलली, अगं मग तुझ्या संसाराला हातभार लावला आम्ही तर येणार नाही का असं वाटतं तुला? ती परत दुसरी काकू बोलली, शिवा, अगं तू जे करतेस ना त्याला खूप हिंमत लागते हं. तू आणि अशी ती दाखवते आहे, मग आम्ही थोडी मदत केली तर काय झालं? आणि हे बघ, हे सगळ्यांना मी भांडी आणले तुझ्यासाठी, ती वापर तू तुझ्या संसारासाठी हा का. काका बोलले, इथे काका बोलले की शिवा, हे घे, ही चादर घे आणि आहे ना, म्हणजे थंडीचे दिवस आहेत ना, तर ही वापर आता.
क्या बात आहे काका, वा वा, thank you काका.
अहो, पण एवढं सगळं कशाला?
काय, आणि ही घ्या, ही चटई घ्या.
अरे वा वा.
हा कुकर आणि यातला ना भात जावया बापूंना खायला दे.
अहो, तुम्ही खरंच खूप करताय, म्हणजे खूप केलंय.
ते शिवाचा वाक्य.
सेम.
हां, ते शिवाचा आधी वाक्य किती कर. या रोलचं.
रोलिंग.
Rolling and action.
अहो, तुम्ही किती करताय माझ्यासाठी?
शिवा, आता परक गेलास तू हा आम्हाला.
सायलेन्सर थोडा लेफ्ट आहे बा.
नाही हो, तुम्ही
सारखं सारखं तो तिकडे घुसू नको बा. शिवा मॅम, थोडा लेफ्ट.
किंवा आता परक करतेस तू आम्हाला.
नाही हो, तुम्ही खरंच खूप केलं आमच्यासाठी.
हो जावया बापू आहे रे, समजून घ्या.
चालेल.
शिवा, चल, कुठे काय ठेवायचं ते सांग आता आम्हाला.
अहो,
नाही, आम्ही ठेवतो. हा.
बरं, मी काय म्हणते,
विठ्ठल, विठ्ठल, तू तिकडे जा, बिग बॉसच्या साईडने राऊंड करतो.
रस्त्यावर झोपच आडवा.
रेडी जा. रोलिंग क्यू देतो. Rolling and Rolling and
rolling.
Action. Shiva चला आता कुठे ठेवायचं ते सांग आता आम्हाला.
अहो नाही, द्या आम्ही ठेवतो.
हा ठेवतो आम्ही, ठेवतो.
हे बघा एवढं सगळं तुम्ही हक्काने चहा पाण्याला पण चला
चला चला
चल.
येणार तर अगं नवीन संसार सुरू सुरू तरी करा, मग बघायला येणार आम्ही अधूनमधून.
अहो मग चला आता, चला.
या.
नाही नाही आता नाही, आम्ही नंतर येतो, आता आम्ही निघतो.
अहो असं काय करता, चला ना.
नाही, आम्ही नंतर येतो ना पुन्हा. चला येतो. हा
चला काका, thank you.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
निघा डायरेक्ट, उठा निघा.
ए, चल बाई, चल चल.
निघत होते मग उचल.
हा तेव्हा तेव्हा तेच पाहिजे.
सगळे निघाला आता.
ए बाई चल चल, उचल ए, उचल घे ना.
एक एक प्यार से उठाओ.
घेऊन जाऊ बाई, हे पण घेऊन चल, चल.
हे हा डब्बा. चलो ओके छान.
ओके.
हा कटिंग मधला पॉईंट लागेल. Cut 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 cut. चलो अभी बाहेरचा पाहिजे. हा बाहेरचा पॉईंट.
चल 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 उचल.
बघतो काय ये चल रे, आत घेऊन चल.
ए बाई. चल बाई चल. ए स्टेपनी चल ना बाई चल. ठीक आहे काका.
ए घे चल.
ए, चल बाई बाई उचल आहे उचल.
एक मिनिट भाई.
स्टेपनी घे ना बाई, स्टेपनी घे ना बा.
चल चल आत चल.
ए, दे.
चल घेऊन चल लवकर ये.
ये ये बाई चल चल.
शिवा, आपण आपलं घर सोडून इथे आलो, पण वस्तीत आपलं घर झालेलं.
आशु तुला इथे कधीच परकं नाही वाटणार. इथली सगळी माणसं खूप जीव लावतात.
Order order. एक एक एक.
हे बघ, यात शिवाची काही चूक नाही. मी जी चूक केली होती ती मला रिअलाईज झाली. तू शिवाला ना प्लीज काही
मिठी मारली.
हा?
नेहा.
शिवा युती.
तू मागे काय
काय झालं शिवा? युती बीती केली की काय? शिवा तू हिला मिठी मारली?
तिने पण मारली.
एक मिनिट, अरे काय लोचा काय? अगं ही मुलगी ही आशूशी लग्न करणार होती आणि तिला माहित होतं तुझं लग्न झालंय तरी सुद्धा, आणि लगेच होकार पण दिला. तू तिला मिठी कशी काय मारते?
हो म्हणजे मी होकार दिला होता, पण हे लग्न होणार नाही ह्याची मला खात्री होती.
म्हणजे?
म्हणजे हा शिवाच आहे ना?
हिला जशी खात्री होती तो माझा विश्वास होता.
हा.
मला माहीत होतं तुला तुझं प्रेम हिला जी खात्री होती, हिला जी खात्री होती तो माझा विश्वास होता.
नाही, हिला खात्री होती तोच माझा म्हणजे माझ्यामुळेच चाललं. तोच माझा विश्वास. खात्री म्हणजे
तोच माझा विश्वास होता. मला माहीत होतं तुला तुझं प्रेम होणार.
ते बघ, आम्हाला नक्की काय घडतंय, काय होतंय, काय कळत नाही मला, तर नीट सांगा.
वा हे
मी सांगते काय झालं. जेव्हा मी पहिल्यांदा आले तेव्हा शिवासोबत माझी चांगली मैत्री झाली आणि मग त्याच्यानंतर आम्ही लग्न मोडलं.
ए thank you, मस्त.
कळलं. हा.
लग्नच मोडलं मग.
एवढं सगळं होत होतं.
नाही, पण तुझ्यापेक्षा शिवा खरंच खूप चांगली आणि तिचं तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे हे मला माहीत होतं.
बर. ही मैत्री
आणि म्हणून हे सगळं घेऊन आला.
तूही मला फसवलं. ही मैत्री तुझी.
नाही रे, काय ना आशु, माझ्याकडे आणि शिवाकडे दुसरा ऑप्शनच नव्हता आणि मला दिसत होतं सरळ सरळ की तुझा फक्त शिवावरच प्रेम आहे, पण तू काय केलं, मान्यच करत नव्हतास, त्याच्यामुळे हे सगळं नाटक करावं लागलं. पण एनिवे, तू आणि मी लहानपणापासूनचे मित्र आहोत, त्याच्यामुळे काय हे तसंच राहील.
आणि तिने हे सगळं माझ्या सांगण्यावरून केलं.
हो.
हो, पण आशु खबरदार आहे, इथून पुढे जर तिला म्हणालास की हे सगळं घडवून आणलं तर बघ मग, कारण जे होतं ते फक्त तुझ्या चांगल्यासाठी होतं.
पण लग्न झालं असतं तर काय केलं असतं मग?
अरे पण तोच तर विश्वास होता ना मला की तुला तुझं प्रेम मिळणार.
तुझं ना फारच स्मार्ट आहे. तुला माहिती होतं मला अक्कल येईल.
हो ना, जी जी इतकेही येडे नाही आहेत ना.
जीजी.
खरंच.
एनिवे, चल काय आता मी मदत केली आहे, पण तू इथून पुढे शिवाला सांभाळायचं आणि दोघांनी कायम एकत्र राहायचं, ठीक आहे?
आता मी मदत केली आहे.
ठीक आहे.
होय, एकदा केलेली चूक पुन्हा पुन्हा नाही करत.
Happy marriage life.
Marriage.
थांब थांब जरा, अगं जेवायला घरी जाऊ आपण, चल.
हे नाही नको शिवा, मला निघायचं आहे.
कुठे होते?
काय आहे ना, मी इतक्या चांगल्या कंपनीमध्ये काम केल्यानंतर मला एक गोष्ट कळली की समजा मी अजून काहीतरी शिकले पुढे जाऊन तर मला एक बेटर पोस्ट मिळेल आणि मग त्याच्यासाठी मला निघावं लागेल. आणि समजा मी घरी राहिले तर तुला माहिती आहे आई माझ्या लग्नाच्या मागे लागेल, ते आणि वेगळंच.
करेक्ट आहे.
यार मला खूप आठवण येईल.
मलाही.
किती लागली एक एक मिनिट. बाप्पा
आई गं, बाप्पा, thank you.
हा कायम सोबत असेल.
Thank you, bye.
Bye bye bye, good night.
Bye. Don't read. पण खरंच तुझ्याकडनं घेतलं काय सॉरी करणार आहे.
ए, खरं तर घेतले पाहिजे ना.
हम्म.
शिवा,
हो ना, सगळं आम्हाला पण माहित नाही.
आता कळलं ना, काम करणार का आता? चला कामाला लागा.
काय कामाला लागा? आमचं झालंय सगळं काम आता.
हा, आमचं पण झालंय, माझं पण झालंय.
माझ्या बाकी दोन तीन गोष्टी.
हे दे इकडं, आम्ही ठेवू.
नाही नाही, राहू दे, मी करते.
नाही दे, मी ठेवतो.
त्या साईडवरचं. अरे
द्या, एकाच दिवशी सगळं पाप डोक्यावर मारा.
नाही ना, आज ठेवता ना तुम्ही सामान.
त्या आजोबांचं ना, आणि ते आम्हाला मदत, यांना मदत करायला.
गिफ्ट द्यायला, गिफ्ट लग्नाचं गिफ्ट.
चटई बिटई देतात लग्नात. आता मला वाटत नाही की कोणी सुरू होईल. आधी ब्रेक होईल आणि मग आपलं सुरू होईल. मला वाटतं.
मस्त दिलंस रे मला.
आधी ब्रेक होणार.
हा गौऱ्या, मला हेच वाटतं.
आधी ब्रेक करा.
काय वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या
जर्मन शेफर्ड.
नाही, काम महत्वाचं आहे, काम.
काम महत्वाचं आहे, मला भूक पण लागली.
भूक महत्वाची आहे, कामाची भूक असणं अधिक महत्वाचं.
कामाची भूक झाली ना सकाळपासून.
आणि भुकेचं काम असेल तर?
भुकेचंच हे केलं, पण आता भूक खरंच लागली, खरी खरी.
हे काय आहे?
पोटाला चिमटा काढून अभिनय करतो.
आज सगळं नव्यानं वाटेल तुला.
German shepherd.
टेपरी टेपरी टपरी.